तर आपली पनीरची भाजी तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर आपण ह्याला एका वाटीमध्ये काढून घेऊया. मस्त वास सुटलेला आहे, मस्त सुगंध सुटलेला आहे. मस्त पनीरची भाजी तयार झालेली आहे. हाय फ्रेंड्स, मी अंजली, अंजली लाईफस्टाईल मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे पनीरची भाजी. तर चला आज आपण बनवूया पनीर भाजी. तर आपण हे पनीर घेतलेलं आहे शंभर ग्रॅम. याच्यामध्ये आपण पाणी टाकून उकळून घ्यायचे. उकळून घेतले म्हणजे सॉफ्ट होते हे. आणि तुम्हाला तळून घ्यायचे, तुम्ही तळून सुद्धा घेऊ शकता. तर आपण ह्या पनीर उकळायला ठेवूया. पनीर उकळलं ना सॉफ्ट आणि मऊ मऊ होतं. तर आपण एकीकडे तुम्हाला मसाला सांगते मी काय काय घेतलं आहे ते. मी दोन टोमॅटो घेतलेत बारीक चिरून, कांदा घेतले दोन बारीक घेतले मीडियम टाईप, आणि थोडं खोबरं, कोथिंबीर, अद्रक लसूण, आणि ही मी काजू बदाम थोडंसं कुटून घेतलेलं आहे. एक चार पाच काजू आणि चार पाच बदाम असं घेतलेले कुटून बारीक करून. तर आपण ह्याचा मसाला तयार करायचा भाजून. गॅस ऑन करतो आणि एक कढई ठेवूया. एक पळी तेल. तेल गरम झालं त्याच्यामध्ये कांदा टाकायचा आहे. कांदा लाल होईपर्यंत त्याला भाजायचा आहे. आपला हा कांदा लाल झालेला आहे, याच्यामध्ये आपण खोबरं टाकूया आणि खोबरं पण लाल करून घ्यायचंय कांद्यामध्ये.
खोबरं लाल झालेले याच्यामध्ये आपण लसूण आणि अद्रक टाकूया. लसूण अद्रक पण लाल करून घ्यायचे याच्यामध्ये. लसूण लाल झालेला आहे. काजू बदाम टाकूया, ते पण मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये टाकूया आपण टोमॅटो. सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं, चांगलं परतून घ्यायचं याच्यामध्ये. झालेलं मी गॅस बंद करते आणि हे मिक्सरच्या ह्याच्यामध्ये काढते. आपल्याला ग्रेव्ही करायची ह्याची. त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायचे आणि पाणी टाकून ह्याची ग्रेव्ही करायची. तर आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. मस्त मऊ अशी ग्रेव्ही करायची तुम्ही. आणि एकीकडे माझं पनीर उकळून झालेलं आहे, त्यामुळे प्लेट वाटीमध्ये काढलेलं आहे मी. आणि असं सॉफ्ट उकळायला आलंय मस्त. तुम्ही पण असं उकळून घेऊ शकता किंवा भाजून सुद्धा करू शकता. आणि मी हे ते एक पातेलं घेतलेलं आहे, या पातेल्यामध्ये तीन पळी तेल टाकलेलं आहे. तर आपण ही ग्रेव्ही केलेली आहे ना, ही पूर्ण त्यात टाकायची.
मस्त हलवून घ्यायचं आहे त्याला. तर मी ते दोन मसाला सुहाना पनीर मसाला टाकलेला आहे, दोन चमचे. तुमचे जास्त पनीर असेल तुम्ही सगळा पूर्ण टाकू शकता. अर्धा चमचा काळा मसाला, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला आणि थोडासा गरम मसाला. हे मसाले टाकले की कसं पनीरला चव येते, हॉटेल सारखे लागते. त्याला मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये पनीर ऍड करूया. पनीर ग्रेव्ही मध्ये मिक्स करून घेऊया. मिक्स झालेला आहे. याच्यामध्ये पाणी टाकूया. मी इथं अर्धा तांबे पाणी टाकलेलं आहे. चवीनुसार मीठ आणि थोडीशी कोथिंबीर. तर ह्याला पाच मिनिटं आपण ह्याच्यामध्ये ग्रेव्हीमध्ये मिक्स करून उकळून घेऊन द्या ही पनीर. तर आपली ही पनीरची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. Anjali lifestyle like comment करायला विसरू नका. धन्यवाद.